झालं की सांगा.
एक मिनट, एक मिनट. अरे नहीं, फिर जा रहा है, इधर से लगाओ, लाओ इधर.
चलो.
नहीं, ऑडियो नहीं आ रहा.
झालं का रे?
अब बड़े हिंदी में पहुंच रहे हैं आप.
नाही, नाही.
<laughs>
केंद्र सरकारचा एक रिपोर्ट आहे, देशातील 57% शाळांमध्ये कम्प्युटर चालू स्थितीत आहे, तर 53% शाळांमध्ये इंटरनेटची सुविधा आहे. डिजिटल इंडियाचा जो पोलखोल आहे तो समोर आलाय.
मी तर म्हणाल ही आकडेवारी चुकीची आहे. कोणत्या शाळेत, कोणत्या गावात डिजिटल इंडियाच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी पोहोचलेली आहे? मी तर हे 53% आणि 57%चा सुद्धा बिलकुल स्वीकार करू शकत नाही. <clears throat> 10% 15% ठिकाणी जर 53% ठिकाणी असतं, 57 ठिकाणी असतं, तर मला वाटतं तालुक्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या मदत केंद्र सुरू करावे लागले नसतात. गावागावात नेट नाही, ही सगळी सिस्टीम नाही, म्हणूनच तालुक्याच्या ठिकाणी या सगळ्या पद्धती सुरू झालेल्या आहेत. आणि म्हणून डिजिटल इंडिया ह्या फक्त घोषणा आहे, काही गुत्तेदारांना पाळण्यासाठीची योजना आहे, याच्यातून अजूनही साध्य काहीही झालेलं नाही.
तुमचा आक्षेप आहे SIT मध्ये नेमलेल्या अधिकाऱ्यांविषयी, तो काय आक्षेप आहे?
ते सगळे मेजॉरिटीने लोक बीडचे आहेत, इथल्या सगळ्या राजकीय लोकांशी संबंधित आहेत. ते निष्पक्षपातीपणे या केसचा तपास करू शकत नाही असं माझं मत आहे. कारण काही गोष्टी आता समोर येतात, जसं आरोपींना पलंग, कॉट, गाद्या सगळं नेलं गेलं. एक, आरोपींना कोणी भेटतं. दोन, या कशाचं हे कशाचे प्रतीक आहेत? याचेच प्रतीक येते.
कोण आहे त्यातलं बीडमधलं? तेलींवर तुमचा आक्षेप आहे?
माझा मेजॉरिटी, मी व्यक्तिगत कोणावर बोलत नाही, पण सगळी यादी माझ्याकडे आहे. या यादीतल्या 90% लोक हे तिथल्या लोकांशी कनेक्टेड.
बरं, दुसरं की विष्णू चाटेच्या PCR मागितलेला होता, त्यामध्ये SID ने स्पष्ट म्हटलेलं आहे की यात दोघांचं संभाषण झाल्याचं कबुली चाटेने दिली आहे, म्हणजे ज्याला खंडणी मागितली आणि ज्यांनी खंडणी मागितली असं.
हे पण माझं किंवा आमचं सगळ्यांचंच हे म्हणणं आहे, म्हणून हे 3 आरोपी कुठे आहेत? कारण या लोकांची मोडस ऑपरेंडी ही अतिशय भयानक आहे. या केसचा तपास होऊ द्या. मी तर म्हणेल मागच्या वर्ष 2 वर्षात बीडमध्ये असे जे ॲक्सिडेंट झाले, अपघात झाले, याच्यासुद्धा चौकशा झाल्या पाहिजे. कारण यांनी अशाच पद्धतीनं लोक मारल्याचे अनेक लोक आता सांगायला लागले. आता येतील या गोष्टी बाहेर, पण आधी या तपास होत असताना हे 3 लोक कुठं आहेत? मला वाटतं कोणीतरी एक जणांनी अशी शंका व्यक्त केली की या 3 लोकांचा तर मर्डर नाही झाला, अंजली दमानिया यांनी अशा पद्धतीनं त्यांनी शंका व्यक्त केली. मला वाटतं या शंकेला 100% वाव आहे.
हे 3 लोक सापडत नाही याचा अर्थ. हे 3 लोक सापडल्यानंतर खऱ्या अर्थानं सगळे आरोपी, सगळं संभाषण, फोनचे डिटेल्स, याच्यात सगळ्या गोष्टी सुस्पष्ट होईल, काही लपून राहू शकत नाही.
देवेंद्र फडणवीसांनी आता IASच्या बदल्यात धडाक्याने लावलेल्या आहेत. प्रशासनावर कमांड ठेवण्यासाठीचा हा प्रकार असं बोललं जातं. काय म्हणतात? आता बदल्या होतात,
<laughs> चांगले निर्णय घेतात ते बदल्यांचा, कोणालाही विश्वासात न घेता करतायत.
काय कारण?
कारण एक स्पष्ट आहे की मागच्या काळामध्ये प्रशासनामध्ये अनियमितता निर्माण झालेली होती, हे कबूल केलंच पाहिजे. कोण कुठं आणि कोण काय काम करत होता याचा कुठेही धरबंध नव्हता. प्रशासनात एक जिन्सीपणा आला पाहिजे. चांगले अधिकारी नुसते मर्जीतले नाही, चांगले असले पाहिजे. मर्जीतलं असणं वेगळं आणि चांगलं असणं वेगळं. मागच्या काळामध्ये अनेक मर्जीतले लोक जसं पाहिजे तशी नियुक्ती केली गेली होती. मला असं वाटतं मर्जीतल्या लोकांपेक्षा चांगल्या लोकांना संधी मिळाली पाहिजे असं मला वाटतं.
दादा, सुरेश धसांनी असं सांगितलंय की त्या ठिकाणी जे काही आरोपी आहेत त्यांना बीड सोडता संभाजीनगर किंवा दुसऱ्या गावाला हलवण्यात यावं, कारण तुम्ही जे सांगितलंय लोकांचा संपर्क, भेटणं, सोयीसुविधा उपलब्ध करणं, तुमची काय मागणी आहे?
हे मी ऑलरेडी सांगितलंय सर,
उशीर आला.
धन्यवाद.
मी ऑलरेडी तो उशीर आला, मी ऑलरेडी सांगितलंय.
Thank you.
चल, मी व्यक्तिगत कोणावर आरोप नाही केले, परंतु राज्य परिवहन महामंडळाने 1310 बसेस देण्याचा जो ठेका परराज्यातील कंपन्यांना देत असताना मागच्या ज्या बसेस चालू आहे त्याच्यापेक्षा जवळपास 15 रुपये जास्त दर पर किलोमीटर आणि 10 वर्ष, याचं सगळं गणित मी काल डिटेल मांडलेलं आहे मुंबईत. 280 कोटी रुपये वर्षाला, 10 वर्षाला 2800 कोटी रुपये अशा पद्धतीनं एक अनागोंदी या विभागात झालेली आहे. मी नागपूरच्या अधिवेशनात ही सरकारच्या समोर आणली होती आणि मी ऐकलं फक्त की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या निर्णयाला स्थगिती दिली. स्थगिती दिली असेल तर त्याचं स्वागत आहे, पण स्थगिती दिल्यानंतर याच्यापेक्षा चढ्या भावाने पुन्हा निविदा काढू नये अशीच त्यांना विनंती, आव्हान राहणार आहे. दुसरा मुद्दा, CIDच्या कस्टडीत असताना सुद्धा वाल्मिक कराड यांना सर्रास लोक भेटतायत, कोणतंही बंधन नाही, कोणतंही नियंत्रण नाही. साध्या पोलीस कोठडीत पोलीस स्टेशनच्या असलं तर मला असं वाटतं त्याला कडक निर्बंध असतात, परंतु CIDची कोठडी असताना जर अशा पद्धतीनं कायद्याचं राज्य चालू असेल तर खरोखर कायदा किंवा न्याय मिळेल का, अशा प्रकारची भूमिका स्थानिक लोकांनी आणि जो आपले मृत सरपंच संतोषांना त्यांच्या भावांनी व्यक्त केलेली आहे.
बराच गदारोळ झाला, शेवटी अजितदादांना पालकमंत्रीपद बीडचं दिलं जाते. काय वाटतं तुम्हाला, काय काय बदल होऊ शकतो?
नाही, येणारा काळच ठरवेल, कारण जनतेचा रोष काही लोकांवर आहे. कारण ज्या पद्धतीनं मागच्या काळात सत्तेचा वापर बेमुरवतखोरपणे काही लोकांना दिलेला असताना दुसऱ्या लोकांनी वापरला, म्हणजे अक्षरशः प्रशासन जे प्रशासनात नसणाऱ्या लोकांच्या इशाऱ्यावर डोलत होतं, नाचत होतं, ते तर निश्चित थांबलं पाहिजे. शेवटी प्रशासनिक यंत्रणा आहे, राज्य एक संकल्पना आहे, हिच्या पद्धतीनंच राज्य चाललं पाहिजे. आणि बीडमध्ये हे सगळं गुंडाळून ठेवलेलं होतं. आणि मला असं वाटतं निश्चित जर सरकारने अजितदादांनाही निर्णय द्यायचा निर्णय घेतला असेल तर तो चांगला निर्णय होईल.
बीड जिल्ह्यामध्ये सगळेच आता हे करू लागले की बीड जिल्ह्यातले शासकीय अधिकारी महत्वाची पदं या ठिकाणी स्पेसिफिक एका समाजाच्याच लोकांना त्या ठिकाणी अपॉइंट केल्याचे मुद्दे समोर येतात. काय असं होऊ शकतं, का झालं असावं, करण्यामागचा उद्देश?
नाही, असं तर होऊ नये. शेवटी प्रशासन कोणत्या जाती धर्माचं पक्षाचं नसतं, प्रशासन निष्पक्ष असतं. आणि जनरली ही परंपरा आपल्या Maharashtra त तरी सगळे अधिकारी, मी 100% म्हणणार नाही, पण मेजॉरिटीने अधिकारी प्रशासन पाळत आलेलं आहे. परंतु बीडमध्ये म्हणजे काही अधिकारी सांगतात की एवढा राजकीय इंटरफेरन्स आहे की एखाद्याची बदली झाल्यानंतर त्यांनी कोणत्या टेबलवर बसावं इथपर्यंत राजकीय लोक इन्स्ट्रक्शन अधिकाऱ्यांना देतात आणि ते ऐकतात. आता कोणाला कोणत्या कामाची क्षमता आहे त्या त्या अधिकाऱ्याला माहिती असतं, आम्हाला थोडी माहिती असतं. कोणत्या राजकीय नेत्याला थोडी त्याची जाणीव असते किंवा माहिती असते. परंतु नाही, दादागिरी, दहशतवाद करून मला असं वाटतं अनेक पोलीस स्टेशनचे PI काय, कॉन्स्टेबल काय यांच्या बदल्या सुद्धा मनमानी पद्धतीनं केल्या जातात, अशा अनेक अधिकारी सांगतात. असे अनेक अधिकारी मूक गिळून याच्यावर गप्प आहेत. परंतु अशा घटना बीडमध्ये, मग कलेक्टर ऑफिसमध्ये तसंच मागच्या काळात जर बघितलं तर एकाच समाजाचे एकाच जातीचे अधिकारी तिथं कलेक्टरपासून तर सगळे होते. मला वाटतं हे चुकीचं आहे. Maharashtra असा नाही आहे आणि असा राहिला पण नाही पाहिजे.
तुमचे दोन्ही महापौर शिंदे सेनेत प्रवेश करतायत.
दादा, निवेदन करणार आधी?
नाही, माझ्याकडे काही इश्यू नाही, करायचं तर करू शकतो.
मग करा दोन चार मिनिटं करा. नंतर ते जाऊ.
शिंदेवर आरोप केले तुम्ही 2800 कोटींचा विषय.
गडचिरोलीच्या भेटीवरून, गडचिरोलीच्या नियोजनावर सामनाच्या अग्रलेखात फार त्यांचं अभिनंदन कौतुक करण्यात आलेलं आहे. काय म्हणाले की खरंच गडचिरोलीचं जे चित्र दाखवलं जाते तसं भविष्य काळात होईल?
हे बघ, गडचिरोलीचं दाखवलं जातं तसं चित्र नाही आहे. मीही गडचिरोलीला जाऊन आलेलो आहे.
नक्षलवादी चळवळ ठीक आहे, त्याच्यावर नियंत्रण निश्चित आहे, परंतु ज्या पद्धतीनं रोजगार स्थानिक तरुणांना गडचिरोलीच्या असला पाहिजे, रोजगार मिळाला, परंतु रोजगार काय मिळाला? वॉचमन, हेल्पर, शिपाई. जुनीची आकडेवारी माझ्याकडे आहे, म्हणजे 525 पैकी 22-23 लोक काहीतरी मॅनेजमेंटमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रशासकीय कामात होते. उरलेले 5002 लोक हे फक्त याच कामाला होते. आणि त्यामुळं गडचिरोलीचं चित्र सामनाने अभिनंदन केलं त्याला, एका राज्याचा मुख्यमंत्री त्याच्याविषयी पुढाकार घेतो तर त्याचा विषय, कारण राज्य म्हणून सुद्धा आपण काही विषयाचा विचार केला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी राजकारण आलं नाही पाहिजे, ही भूमिका आमची आलेली आहे. आणि जर अशा पद्धतीनं पुढाकार देवेंद्रजी घेत असतील तर मला असं वाटतं या कामाला निश्चित सहकार्य आमचं राहील. परंतु नुसतं याच्यात बोल घेवडेपणा किंवा घोषणाबाजी राहू नये, तर खरोखर या भागाचा विकास, या भागाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हा मिळत नाही जर त्यांनी पुढाकार घेतला तर मला असं वाटतं त्यांना शुभेच्छा द्यायला किंवा अभिनंदन करायला काही हरकत नाही.
शिंदे सेनेत प्रवेश करतात.
मला अजून माझ्या कानावर काही नाही, मी अजून त्यांच्याशी बोलेल. चर्चा आता अशी करत असतात, परंतु मला वाटत नाही असं ते करतील.
थोड्या वेळात प्रवेश होतोय.
ठीक आहे, आता त्यांचा काही निर्णय असेल, होत असेल तर मी पण बोलेल त्यांच्याशी, प्रयत्न करेल मी, कारण एक चांगले कार्यकर्ते आहेत ते.
पण फक्त औरंगाबादच नाही, संभाजीनगरच नाही तर कोकणातलेही काही लोक आज उबाठामध्ये प्रवेश करणार, पश्चिम Maharashtra तून काही लोक, उबाठातून बऱ्यापैकी लोक बाहेर पडण्याच्या मानसिकतेत दिसतात.
हे पहा, पक्ष किंवा संघटना ही एक प्रोसेस आहे, ही प्रोसेस चालू राहणारी प्रोसेस, काही थांबणारी प्रोसेस नाही. एक गेला तर एक येत असतो. कुठं थांबलं का काही? कोणाची संघटना थांबली का? कोणता राजकीय पक्ष संपला का? आणि त्यामुळे पक्षामध्ये येणं आणि जाणं, जसे गेले तसे आले सुद्धा मोठ्या प्रमाणात आमच्याकडे. ठीक आहे, काही लोकांना शॉर्ट टाइममध्ये सगळ्या गोष्टी पाहिजे असतात. आता ते मिळेल न मिळेल, परंतु शेवटी जे आत्ता पण मिळालं याचाही विचार, याचाही हिशोब सगळ्यांनी केला पाहिजे असं मला तरी वाटतं.
दादा, तुम्ही म्हणले की अजित पवारांना बीडचं पालकमंत्री येण्यास काय हरकत नाही, पण कालपासून एक चर्चा सुरू आहे की अजित पवार मस्साजोगाला ज्या गाडीत आले होते तीच गाडीत बसून वाल्मिक कराड CID office कार्यालयात हजर झाला.
नाही, अजितदादा त्या गाडीत आले होते असं मी म्हणणार नाही.
ताफ्यात गाडी.
ताफ्यात गाडी.
हा, पण अजितदादाच्या ताफ्यात ती गाडी होती असं आमच्याही कानावर आहे. नुसतं मस्साजोगच्या नाही तर पुण्याला सुद्धा मागच्या आठवड्यात अजितदादा असताना त्या ताफ्यात सुद्धा ती गाडी होती. आता ती गाडी होती म्हणजे त्या लोकांना अजितदादाचा पाठिंबा आहे का नाही आहे का याच्याविषयी मी अजितदादावर तरी आरोप नाही करणार, कारण आता कार्यकर्ते येत असतात, जात असतात. माझ्या मागे कोणाच्या गाड्या आणि काय गाड्या आहे का मी पाहू शकत नाही, असं मी तरी स्पष्टपणे सांगेल या विषयात.
शिक्षकांनी त्यावरती फार मोठा गदारोळ झाला होता. प्रशांत बंब पुन्हा नवीन सरकार समोर तीच माहिती घेऊन पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. काय वाटतं तुम्हाला, शिक्षकांनी काय राहिलं पाहिजे? त्या सुद्धा त्यांच्या सुद्धा अडचणी सांगतात. पुन्हा शिक्षकांनी शिक्षक संघटना आणि आमदार संघर्ष उभा राहिला.
हा संघर्ष नाही, हा नियम आहे, हा कायदा आहे की आपलं जे हेडक्वार्टर आहे तिथं नुसतं शिक्षकांसाठीच नाही हा कायदा, सगळ्या प्रशासनातल्या सरकारी कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी हा नियम लागू आहे. हा फक्त एकटा शिक्षकांपुरता नसावा, तर मग गावचा तलाठी असेल, गावचा ग्रामसेवक असेल, तिथला डॉक्टर असेल, यांना सुद्धा हा नियम लागू आहे. आणि मला असं वाटतं त्यांनी सुद्धा या नियमाचं तंतोतंत पालन करावं. कित्येक ठिकाणी असं होत असतं की डॉक्टर दुपारी 12ला आले, शिक्षक 7च्या ऐवजी 9 वाजता आले, कधीतरी आले नाही तर नाही आले, अशा तक्रारी असतात. आणि म्हणून हा जुना नियम आहे, कायदाच आहे हा, की आपल्या आपल्या हेडक्वार्टरला असावं. आता त्याची अंमलबजावणी सरकार करत नाही, किंवा मी म्हणेल सगळ्याच गोष्टी सरकारने केल्या पाहिजे असंच नाही. मी जर एखादा सरकारी अधिकारी असेल तर मी माझं नियमाचं पालन केलं पाहिजे, पण असं जनरल होत नाही. प्रशांत बंब यांची भूमिका चुकीची असं मी मुळीच म्हणणार नाही, परंतु फक्त शिक्षकांचा साठी हा नियम नाही तर सगळ्या प्रशासनासाठी हा नियम आहे, त्याचं तंतोतंत पालन व्हावं एक. परंतु एक काळ असा होता की ज्या काळात संपर्काची साधनं नव्हती, काही नव्हती, कोणाशी कोणाचं बोलणं होत नव्हतं, असाही काळ होता. त्या काळातले हे नियम आहे. आताच्या काळात तसं संपर्क वगैरे तसा पाहिजे तर इमिजिएट क्षणात होऊ शकतो सगळा. आणि त्यामुळं या दोन्ही स्थितीचं एक बॅलन्स येणार काळात सरकार म्हणून करण्याची आवश्यकता आहे, असं मला तरी वाटतं.
आज शरद पवार आणि छगन भुजबळ एकाच मंचावर येत आहेत. कसं बघताय?
असं नाही, भेटीगाठी झाल्या ना त्यांच्या, आणि कोणत्या एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर आले म्हणून काय फरक पडतो? मंचावर असे बरेच एकमेकाच्या परस्पर विरोधी विचाराचे लोक येत असतात, येऊ नये अशातलाही काही भाग नाही.
ओके.
Thank you.
Hindi पाहिजे.
हिंदी, यहाँ हिंदी कोई है क्या इसमें?